माजी आमदार गोरेगावकर यांचा चौदा ऑक्टोबर रोजी शिवसेनेत जाहीर प्रवेश, गोरेगाव येथील बैठकीत निर्णय. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. चला तर मग बघूया आजच्या काही सेनगाव तालुक्यातील बातम्या. हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये शिवसेनेत जाहीर प्रवेश करणार आहेत. त्या अनुषंगाने आज माजी आमदार गोरेगावकर यांच्या समर्थकांची महत्त्वपूर्ण बैठक गोरेगाव या ठिकाणी संपन्न झाली असून या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊन माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी हा निर्णय घेतल्याचं जाहीर केलंय. यावेळी भास्करराव बेंगाळ, द्वारकादास सारडा, भैया देशमुख, प्रल्हाद शेळके, सुनील पाटील गोरेगावकर, मदन शेळके, रणजित पाटील, बालाजी गावंडे, मदन शेळके, रुपाजी पाटील, मदन इंगोले, बाजीराव जुमडे, दाजीबा पाटील यावेळी गोरेगावकर यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक बारा ऑक्टोबर रोजी दुपारी दोन वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान सदरची बैठक संपन्न झाली. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी प्रदीप वाघ, सेनगाव, हिंगोली.
ऍक्शन घेतली नाही तर परिणाम काय होईल की अनेक लोक जिल्हा परिषदला तिकीट मिळणार नाही नाराज होती, पंचायत समितीला तिकीट मिळालं नाही नाराज होती, नगरपंचायतला नगर परिषदला तिकीट न मिळाल्यामुळे नाराज होती आणि नाराज होणाऱ्याची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि जे लोक आज भाऊच्या पाठीमागं पंचवीस वर्षापासून त्यांच्या वडिलाच्या पाठीमागं वडिलापासून पाठीमागं आहे, मग हे हळूहळू हळूहळू लोक कमी होत जातील. आणि कालच्या इलेक्शनला जे अपक्ष उभं राहण्याचा त्यांनी प्रयत्न केला ते याच्यासाठीच केला की आपले जे लोक आहेत ते आपल्यापासून दूर केलेलं पाहिजे. आपलं नुकसान झालं चालेल, परंतु आपल्यासोबत जे लोक आहेत आणि इथून पुढेही कोणी पुन्हा विरोध जितके प्रयत्न करायले आमदारकीसाठी, आमदारकीला उभं राहण्याची एकाची ताकद नाही. आता काँग्रेस त्यांची हवाली केली तर आता त्यांनी आणून दाखवा किती जिल्हा परिषद सर्कलचे लोक निवडून आणतात, किती पंचायत समितीचे आणतात. नुसतं विरोध करणं सोपं असतं, पण कोणाला निवडून आणणं अतिशय अवघड असतं.
समितीची तिकीटे मिळू शकत नाही, दोन तीन तिकिटावर समाधान मानावं लागेल. मला काय करायचं पद घेऊन? माझे कार्यकर्ते जर मोठे झाले राय झाले माझ्या कार्यकर्त्याला जर काही मिळालं तरच मी मोठा होणार, ही माझी भावना आहे. आणि म्हणून कार्यकर्त्याला जिथं काही मिळणार नाही तिथं मला अजिबात राहायचं नाही, म्हणून मी सांगितलं. ठीक आहे, माझं मी पाहतो काय करायचं. इतक्यात पुन्हा शिवसेनेचा मला निरोप आला की इतके प्रवेश करतो म्हणजे तुम्ही अजून आमच्याकडे प्रवेश केला नाही, क कसं करायचं? मला भेटायला संतोषजी बांगडे यांचा फोन आला, मला भेटायला यायचं आहात का तुम्ही? म्हणलं नाही, मी मुंबईला आहे. की म्हणजे मुंबईहून आल्याबरोबर मला फोन करा आणि सांगा मी आलो म्हणून, मी भेटायला येतो. आणि त्याप्रमाणे ते भेटायला आले, सांगितलं. एकनाथ दादा विचारू लागले भाऊचं प्रवेश होता काय झालं? मला काय हरकत नाही, आता आम्ही प्रवेश घ्यायला तयार. त्याला शंभर टक्के या ठिकाणी तिकीट मिळाले पाहिजे आणि सांगत त्याप्रमाणे हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये तिकीट झाले पाहिजे या दृष्टिकोनातून भाऊ, तुम्ही आठ दिवसात गेलो तर शेतकऱ्याच्या हितासाठी निश्चितपणे मी शासनाला त्या सत्तेच्या माध्यमातून जरी झालं तरी सुद्धा शेतकऱ्याला मदत करावी हीच माझी भूमिका राहणार आहे. आपण पाहिलं असेल की माझ्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्याला ती लष्करी आळीच्या माध्यमातून असो, ती गारपिटीच्या माध्यमातून असो, ते जमीन खरडून जाण्याच्या माध्यमातून असो, दरवर्षी माझ्या पंधरा वर्षाच्या काळात दर एक वर्षाआड कमीत कमी शेतकऱ्याला काही ना काही देण्याचं काम माझ्या कार्यकाळामध्ये केलं. सगळ्या गोरगरिबाला या ठिकाणी आपल्याला माहीत असेल तीस बत्तीस हजार लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेचे मी त्या ठिकाणी गोरगरिबाचा फायदा व्हावा म्हणून त्या ठिकाणी केले. आज मला वाटते हजार राहिलेत का नाही,
हो, नाही राहिलीच नाही.
ज्या बत्तीस हजार लोकांना त्या होता त्या बत्तीस हजार लोकांच्या पोटावर पाय देण्याचं सुद्धा काम या मधल्या काळामध्ये मा मा मागच्या अकरा वर्षामध्ये झालं. आणि ते पुन्हा त्या गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याचप्रमाणे सगळ्यांना या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. पाहिलं असेल आपण काल आपले हिंगोली विधानसभा मतदारसंघच वगळल्या गेला. मग हे अशी वगळल्या वगळल्या जाण्याच्या आधीच ते आलं आलं पाहिजे. मी आज माझ्या पंधरा वर्षाच्या काळात जिथं जिथं लष्करी आळी फार मोठ्या प्रमाणात पडली त्यांना काही मिळालं नाही, पण मला मात्र या ठिकाणी भरभरून त्या ठिकाणी, कारण मी पहिल्यापासून लक्ष देऊन करणार काम करणारा माणूस आहे. आपल्याला चांगल्या रीतीने आठवत असेल की महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी खतटंचाई झाली, प्रत्येक मतदारसंघामध्ये लाठीचार्ज झाला, पोलीस उभे करून त्या ठिकाणी खत वाटण्यात आलं. मात्र हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी पोलीस उभा करायचं काम पडलं नाही. शेतकऱ्याला भरपूर प्रमाणात खत देण्याचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं आणि भरपूर खतसुद्धा त्या ठिकाणी हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या लोकांना द्यावं.
भाऊ, तुमचे
पण ज्या ज्यावेळेस पाहिलं असेल की ज्या ज्या निवडणुका युतीमध्ये झाल्या, आपल्याला हे आठवत असेल की आम्ही चंद्र सूर्यकांताताईला पण आम्ही भरपूर मतांनी निवडून आणलं. आपल्याला हे आठवत असेल काल आम्ही शिवसेनेचे त्या ठिकाणी खासदार म्हणून आम्ही नागेश पाटील आष्टीकर खंबीरपणे पक्षाचा जो आदेश होईल तो आम्ही काम करणारे माणसं आहेत.
नागेश पाटील आष्टीकर.
पक्षाचे आदेश मी लोकांना तेच सांगतो की आपलं त्याचं पटो का पटो, पक्षानं जो आदेश दिला तो आदेश मान्य करायचा आणि त्याप्रमाणे कामं करायचे. ज्या पक्षात राहायचं त्यांनी त्याचं आपण ऐकलंच पाहिजे, ही आमची भावना. मी कॉलेजमध्ये आता जे शिवसेना जे आक्रमक आक्रमक आहे त्याच्याहीपेक्षा जास्त आक्रमक इकडे येऊन थंड झालो.
भाऊ आता.
मा माझी परभणीमधली आक्रमकता जर मी कोणाला जर विचारली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.